जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, आज आपण महात्मा फुले यांच्या Gulamgiri या ऐतिहासिक ग्रंथातील अत्यंत महत्त्वपूर्ण भागावर चर्चा करणार आहोत. या ग्रंथातील 7व्या भागातील पृष्ठ क्रमांक 64 ते 69 यामध्ये आपण ब्रह्मा, जादूमंत्र, यंत्र, संस्कृत, अटक नदी पलीकडे जाण्याची बंदी आणि शूद्रांविषयी असलेला अन्याय या सर्व मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत. महात्मा फुले यांनी या रूढी परंपरांचा भांडाफोड करताना ब्राह्मणशाही व्यवस्थेचा कसा पर्दाफाश केला हे समजून घेण्यासाठी हा विषय अत्यंत उपयुक्त आहे. या भागात त्यांनी प्राचीन काळातील जादूमंत्र, वेद, यज्ञ आणि समाजातील शूद्र व अतिशूद्रांवरील अन्यायाचे विदारक सत्य उघड केले आहे. चला तर मग या अभिवाचनाला सुरुवात करूया आणि ज्योतिराव गोविंदराव फुलेंच्या संशोधनातून प्रेरणा घेऊया. मित्रांनो, आपण जर यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले नसतील आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया भाग 7वा अभिवाचनाला. विषय आहे ब्रह्मा ताडपत्रावर लिहिण्याची चाल, जादूमंत्र, संस्कृताचे मूळ, अटक नदीचे पलीकडे जाण्याची बंदी. पूर्वी घोडी वगैरे जनावरे ब्राह्मण लोक खात होते. भट, राक्षस, यज्ञ, बाणासुरांचे मरण, परवारी, सुताचे पाष्टीचे चिन्ह, BeejMantra, महार, शूद्र, कुलकर्णी, कुळंबी, कुणबीण, शूद्रांचा द्वेष, सोवळे, धर्मशास्त्र, मनु, भटपंतोजींचे शिक्षण, मोठा भयंकर परिणाम, प्रजापतीचे मरण, ब्राह्मण इत्यादिकांविषयी. सुरुवात करूया धोंडीबा आणि ज्योतिराव यांचे संवादाला. धोंडीबा विचारतात, वामन मेल्यामार्गे उपाध्यांचा कोण अधिकारी झाला? ज्योतिबा उत्तर देतात, या प्रसंगी थोर कुलीन अधिकारी नेमण्याची सवड झाली नाही. सबब ब्रह्मा या नावाचा एक पटाईत कारकून होता, तोच सर्व राज्यकारभार चालू लागला. तो मोठा कल्पनाबाज व जशी वेळ पडेल तसे वागून आपला मतलब साधणारा होता. त्याच्या बोलण्याचा काडी मात्र विश्वास नसे, म्हणून त्यास चार तोंडाचा ब्रह्मा म्हणण्याचा प्रचार पडला असावा. सारांश, तो अतिशय दक्ष, हट्टी, धूर्त, धाडसी आणि निर्दय होता. धोंडीबा विचारतात, ब्रह्माने प्रथम काय काय केले? ज्योतिबा उत्तर देतात, ब्रह्माने प्रथम ताडपत्रावर खिळ्याने उकरून लिहिण्याची युक्ती काढून व त्यास जे काही इराणी जादूमंत्र व ज्या काही भाकड दंतकथा पाठ होत्या त्यापैकी कित्येक गोष्टी त्यात सामील करून त्या सर्वांचे मन त्यांनी त्यावेळच्या सर्वकृत, ज्याचा अपभ्रंश संस्कृत चालू भाषेत आताच्या फारशी बयतीसारखी लहान लहान कवने करून त्या सर्वांचा सार ताडपत्रावर टिपून ठेवला. पुढे त्याची फार प्रशंसा वाढली आणि तेणे करून ब्रह्माच्या मुखापासून त्या कादंबऱ्यांसहित जादूमंत्र विद्या वेद निघाली म्हणून म्हणण्याची वहिवाट पडली असावी. इतक्यात उपाध्ये लोक उपासाने मरू लागले. यामुळे ते इराणात परत माघारे चोरून छपून पळून जाऊ लागले. तेव्हा त्याने अटक नदीस अथवा समुद्रास कोणी उल्लंघून पलीकडेस जाऊ नये म्हणून तलाख घालून बंदोबस्त केला. धोंडीबा पुढे विचारतात, त्यांनी मग त्या झाडीत काय काय खाऊन आपले जीव वाचवले? ज्योतिबा यावर उत्तर देतात, त्यांनी मग तेथील झाडांची फळे, पाने, जमिनीतील कंदमुळे व जंगलातील अनेक तऱ्हेचे पशुपक्षी तर काय, आपण कित्येकांनी अखेरीस आपल्या बसत्या घोड्यांचा सुद्धा वध करून त्यास भाजून खाऊन आपले जीव वाचविले. यामुळे त्याचवरचे रक्षक त्यास भ्रष्ट म्हणू लागले. पुढे रक्षक शब्दाचा अपभ्रंश राक्षस आणि भ्रष्ट या शब्दाचा अपभ्रंश भट झाला. नंतर त्या भटांनी अशा अडचणीत पडल्यामुळे नाना तऱ्हेच्या प्राणीमात्रांचे मांस खाल्ले व त्याची त्यास लाज वाटू लागल्यामुळे त्यांनी ते खाण्याची बंदी करण्याचे प्रयत्न केले असतील खरे, परंतु त्यातून कित्येक भटास मांस खाण्याची रुची लागलेली सवय सुटेना. त्यांनी काही काळानंतर संधी पाहून त्या नीच कर्माचा दोष छपविण्याकरता पशूंचा वध करून त्यांचे मांस खाण्यामध्ये अगाध पुण्य आहे म्हणून त्या पशूंचे वधास पशुयज्ञ, अश्वमेध वगैरे प्रतिष्ठित नावे देऊन ती ग्रंथी दाखल केली. धोंडीबा पुढे विचारतात, नंतर ब्रह्माने काय केले? यावर ज्योतिबा उत्तर देतात, पुढे बळीराजाचा पुत्र बाणासूर मरताच त्याच्या एकंदर सर्व राज्यात कोणी मुख्य अधिकारी नसल्यामुळे जिकडे पाहावे तिकडे बेबंद होऊन जो तो आपापल्या घरचा राजा होऊन ऐश आरामात गुंतला. अशी संधी पाहून ह्याने आपल्याबरोबर त्या सर्व बुभुक्षित भटपरिवारास, ज्याचा अपभ्रंश हल्ली परवारी होय, घेऊन त्यांनी राक्षसांवर रक्षकांवर एकाएकी रात्री घाला घालून त्यांचा अगदी मोड केला. नंतर त्याने बाणासुराच्या राज्यात शिरण्याचे पूर्वी असा विचार केला की पुढे कदाचित न जाणो आपल्यावर एखादे संकट येऊन आपली सर्वांची दाणादाण झाल्यास पुन्हा आपण आपल्या परिवारातील एकमेकांनी एकमेकास ओळखून काढिता यावे म्हणून ब्रह्माने एकंदर सर्व आपल्या परिवारी लोकांच्या गळ्यात एक एक पांढऱ्या सुताच्या पाष्टीचे जातीसूचक चिन्ह म्हणजे हल्ली ब्रह्मसूत्र म्हणतात ते घालून व त्या प्रत्येकास एक जातीबोधक BeejMantra म्हणजे ज्यास हल्ली गायत्री म्हणतात तो शिकून पुढे त्याजवर कसाही प्रसंग गुजरला तथापि त्यांनी तो मंत्र क्षत्रियास सांगू नये म्हणून तलाख मारून टाकिली. यावरून भटलोक आपापल्या परिवारातील एकमेकास एकमेक सहज ओळखून काढू लागले. पुढे धोंडीबा विचारतात, या नंतर ब्रह्माने काय केले? यावर ज्योतिबा उत्तर देतात, नंतर ब्रह्मा त्या आपल्या सर्व परवारी भटास बरोबर घेऊन बाणासुराच्या राज्यात शिरला आणि त्याने त्यातील कित्येक लहान मोठ्या सरदारांचा मोड करून बहुतेक क्षेत्र आपल्या हस्तगत करून घेताच त्यापैकी रणांगणी कमरा कसून लढणाऱ्या महाअरी हल्लीचा, ज्याचा अपभ्रंश महार होय, क्षत्रियांशिवाय जे लोक त्याच्या तावडीत सापडले होते तेवढ्यांचे मात्र त्याने सर्व हरण करून त्या सर्वांस केवळ सत्तेच्या मदाने शूद्र लोक, ज्याचा अपभ्रंश शूद्र होय, मानून आपले दास केले. त्यातून कित्येकास आपल्या लोकांच्या घरोघर सेवा चाकऱ्या करण्याकरता वाटून दिले. बाकी राहिलेल्या शूद्रांची गावोगाव एक एक भट कामगार म्हणून कुळेवारी करून त्याजपासून शेतातील काम करून घेऊन त्यांचे पोटापुरते अन्न देण्याची वहिवाट घातली. यावरून त्या कामगारांचे नाव कुळेकर्णी पडले. त्याचा अपभ्रंश कुळकर्णी होय. त्याचप्रमाणे त्या शूद्र कुळांची नावे कुळवाडी अशी पडली. त्याचा अपभ्रंश कुळंबी अथवा कुणबी होय. व त्या दास कुणब्यांच्या स्त्रियास नेहमी शेतीपुरते काम नसल्यामुळे कधीकधी कारणपरत्वे भटांच्या घरी सेवा चाकऱ्या करायला जावे लागत असे. यास्तव कुणबीन आणि दासी या दोन शब्दांमध्ये तीळ मात्र भेद दिसून येत नाही. वर लिहिलेल्या मूळ आधारावरून पुढे एकंदर सर्व भट उत्तरोत्तर मदांध होत जाऊन शूद्रास किती नीच मानू लागले की त्याविषयी काही काही हकीकत लिहून गेल्यास त्याचा एक स्वतंत्र ग्रंथ होईल. या भयास्तव त्यापैकी काही काही सांप्रत मुद्दे आढळतात, ते थोडक्यात येथे लिहितो. ते येणेप्रमाणे हल्लींचे भट मग ते झाडणाऱ्या मांगा महारासारखे अक्षर शून्य का असेनात उपाशी मरू लागल्यामुळे जी नाही ती नीच कर्मे आचरून पापपुण्याचा विधी निषेध न मानिता अज्ञानी शूद्रास फसविण्यास काडी मात्र मागे पुढे पाहत नाहीत. शेवटी त्यांचा कोठे उपाय चालीनासा झाला म्हणजे ते शूद्रांचे दारोदार धर्माच्या मिथाने दोम दोम करून आपली कशीतरी पोटे जाणतात. परंतु शूद्रांचे चाकर होऊन त्यांच्या शेतात गुरे सांभाळून त्यांच्या गोठ्यातील शेण वाहून शेणखैत नेऊन टाकणार, नांगर कुळव मोटा आणि गाड्या हाकण्यास, खांदणी खुरपणी आणि कोळपणी करण्यास, सोनखताच्या पाट्या डोईवर वाहून झाडास खतविण्यास, कडब्याच्या आळाचा वाहून गंजी रचण्यास, रात्री हातात काठ्या घेऊन शेतांची राखण करण्यास व त्यांची शेतातील धान्याची व भाजीपाल्याची ओझी वाहून त्यांच्या घरी नेऊन टाकण्यास लाजतात. ते शूद्रांचे घरी चाकरीस राहून त्यांची घोडी खाजून त्यांच्या घोड्यापुढे धावण्यास, त्यांचे जोडे बगलेत मारून सांभाळण्यास, त्यांच्या घरातील झाडलोट करून त्यांची उष्टी काढून खरकटी भांडी घासण्यास, त्यांच्या घरातील समया घासून दिवे लावण्यास व त्यांच्या घरी चिखल माती वाहून बिगाऱ्यांचे काम करण्यास लाजतात. त्याचप्रमाणे भटणी शूद्रांच्या चाकरीने होऊन त्यांच्या स्त्रियांची लुगडी धुवून त्यांचे जोडे सांभाळण्यास लाजतात. पुढे जेव्हा ते महारी आपल्या शूद्र बांधवास भटाच्या हातातून सोडवावे म्हणून भटांवर हमेशा हल्ला करू लागले, तेव्हा एकंदर सर्व भट शूद्रांचा इतका द्वेष करू लागले की ते शूद्रांनी शिजवलेले अन्नसुद्धा खाईनासे झाले व त्याच द्वेषावरून हल्लीचे भट शूद्र शिजवलेले अन्न तर काय, पण ते शूद्र शिजवलेले पाणीसुद्धा पित नाहीत. त्यांनी आपणास कोणी शूद्रांनी शिवू नये याचकरिता सोवळे होण्याची चाल पडली. पुढे कित्येक शूद्रद्रोही भटग्रंथकारांनी जनाची तर नाही पण मनाची सुद्धा काडीमात्र लाज न बाळगता संधी पाहून त्या सोवळ्याचे इतके महत्त्व वाढवले की सोवळ्या भटास एकदा शूद्राचा स्पर्श झाला असताना सुद्धा तो वास्तविक अपवित्र होतो. म्हणून त्यांनी धर्मशास्त्रासारखी अनेक अपवित्र पुस्तके करून ठेवली आहेत व काही कालानंतर शूद्रास आपल्या पूर्वीच्या श्रेष्ठत्वाची आठवण झाल्यास ते कधीतरी आपल्या उरावर नाचण्यास कमी करणार नाहीत या भयास्तव शूद्रास मुळीच कोणी ज्ञान शिकू नये म्हणून भटांनी बंदी करून तृप्त झाले. इतकेच नाही, परंतु त्यांनी त्यापैकी कोणी परमार्थ संबंधी ग्रंथ वाचित असल्यास त्यातील एक शब्दसुद्धा शूद्राने कानी पडू नये असा प्रतिबंध करून टाकिला. याविषयी मनुसंहितेत दाखलेही सापडतात. त्या आधारावरून हल्लीचे सोवळे भट तसले अपवित्र पुस्तक शूद्रांचे समक्ष वाचित नाहीत. आता जरी ख्रिस्ती म्हणविणाऱ्या इंग्रज सरकारच्या धाकाने विद्या खात्यातील पोटार्थी भटपंतोजींच्यानी शूद्रास आम्ही लिहिणे शिकविणार नाही असे उघड तोंडाने म्हणत नाही, तथापि त्यांच्याने आपल्या पूर्वजांच्या लबाड्या उघडकीस आणून शूद्रास त्याविषयी खरा समज देऊन आपले महत्त्व कमी करून घेवत नाही. सबब ते शूद्रांचे मुलास केवळ कामापुरती व्यावहारिक ज्ञानसुद्धा न शिकविता ते त्यांच्या मनात अनेक तऱ्हेची अपुरती देशाभिमानाची खोटी तत्वे मात्र भरून त्यास पक्के इंग्लिश राज्यभक्त करून अखेरीस त्यास शिवाजी महाराजांसारख्या धर्मभोळ्या अज्ञानी शूद्र राजाने आपल्या देश म्लेच्छांपासून सोडून गायी ब्राह्मणांचे कसे पालन केले याविषयी अनेक हुलथापा देऊन त्यास पोकळ धर्म स्वधर्माभिमानी करून सोडितात. त्यामुळे शूद्र समाजाने मानाप्रमाणे ते मोठाली जोखमीची कामे करण्यास लायक विद्वान होत नाहीत. एकंदर सर्व खात्यात भटांची गर्दी होऊन ते शूद्रांवर इतक्या सफाईने जुलूम करतात की त्याविषयी यथासांग हकीकत लिहू गेल्यास कलकत्त्यातील नीळ पिकविणाऱ्या इंग्लिश लोकांचे जुलूम खंडित नवाटकेसुद्धा भरणार नाहीत. आता चौकडे भटांच्या हातात नावाला मात्र टोपीवाले सत्ता असल्यामुळे ते गरीब व अज्ञानी शूद्र रयतेचे तर काय, पण ते सरकारचे सुद्धा अनिवार्य नुकसान करीत आले आहेत व ते यापुढेही सरकारचे नुकसान करणार नाहीत असे कोणाच्याने म्हणवणार नाही. याविषयी आमच्या शहाण्या सरकारास माहिती असून ते आंधळ्याचे सोंग घेऊन केवळ भटांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांच्या धोरणाने वागते. यास्तव ह्यापासून अखेरीस मोठा भयंकर परिणाम होऊन त्यास तीळमात्र संशय नाही. सारांश, ब्रह्माने येथील मूळच्या क्षेत्रवासी लोकास दास केल्यानंतर तो गर्वाने इतका फुगला होता की महाअरींनी त्याचे नाव थट्टेने प्रजापती पाडिले होते असा तर्क निघतो. परंतु ब्रह्मा मेल्यावर आर्य लोकांच्या मूळच्या भट नावाचा लोप होऊन जाऊन त्यांचे नाव ब्राह्मण पडले. मित्रांनो, अशा प्रकारच्या शब्दात महात्मा फुलेंच्या Gulamgiri या ग्रंथातील 7व्या भागातील पृष्ठ क्रमांक 64 ते 69 वाचताना आपल्याला ब्राह्मणी व्यवस्थेने शूद्र व अतिशूद्रांवर केलेल्या अन्यायाची गहन जाणीव होते. जादूमंत्र, यज्ञ, वैद्य आणि धर्मशास्त्र यांचा उपयोग कसा समाजातील विशिष्ट वर्गाच्या शोषणासाठी झाला हे महात्मा फुले यांनी आपल्या संशोधनातून स्पष्ट केले आहे. फुलेंचे विचार आजही आपल्याला समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांसाठी प्रेरित करतात. या विचारांचे अनुसरण करत आपण समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो. या अभिवाचनातून तुम्हाला काही नवीन दृष्टिकोन मिळाला असेल अशी आशा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमची संपूर्ण Gulamgiri या पुस्तकावर आधारित सिरीज पहा आणि जुळून राहा आणि नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागामध्ये आपण गुलामगिरीतील आणखी काही महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊया. तोपर्यंत जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.